हे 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 हँडवॉश करायचं.
ओके,
आता हँडवॉश करायचं, मग करायचं.
हँडवॉश करून मग स्वयंपाकाला सुरुवात कर. हा,
आता ते रस झाकण ठेवायचं आणि ते रस सोबत आणि मग करायचं.
ओके. मला सांगा अनु, इकडं बघ, इकडं बघ अनु, ब्रोकोलीचं सूप बनवती का तू?
हा,
ओके, तर त्याच्यामध्ये काय काय टाकलं तू?
सूप ब्रोकोली, कॅरेट, लसूण.
ओके, ब्रोकोली, कॅरेट आणि लसूण. आणि त्यानंतर पाणी नाही टाकलं का?
पाणी पाहिजे.
पाणी त्यात टाकलं नाही का ह्याच्यामध्ये? हे शिजणार कसं मग?
अरे टाक ना.
टाकलं का?
अरे ई काय घेणार?
छी, तसंच खायला देणार का मग आता मला?
नाही, आता काय ना, आता काय नाही.
मग दुसरं बनव आता, दुसरं बनव. काढलं पण मला नकोय ते, मला तसं नाही आवडत.
आता
फेकून दिलं बरं. अरे
अरे छान आहे, छान. आता तुझं कर.
हा, दुसरं बनव आता. मला काय बनवणार तू?
मम्मा इथं राहू दे. हे वालू देऊ काय? हा, तारा तारा
ओके, काय बनवणार तू आता त्याच्यामध्ये?
कॅरेट, लसूण आणि दाख.
कॅरेट आणि लसूण टाकलं. ब्रोकोलीचं सूप आहे आणि ब्रोकोली कुठे? झाकण ठेवून किती मिनिटं ठेवायचं?
मम्मा एक ते जमत अजून नाही असं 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 जास्त करू, जास्त गॅस.
कसं? जास्त गॅस करते का?
हा, मग कसं मम्मा?
कर. काय होईल जास्त गॅस केल्यावर?
हा सो मम्मा हवं काय बनवून मी त्याला त्याला आता दे ना मी तुला सूप.
काय होईल? अनु, तू मम्मा, मी अनु.
हा आणू.
ओके,
मी काय बनवू?
तू काय बनवती मम्मा मला?
चाचा.
चहा बनव ना.
अरे आता ते नाही मी, तू पी नाही आता.
आत्ता पिली मी?
हा
मग मला काय देणार तू आत्ता?
सूप.
सूप दे. सूप आत्ता आत्ता बनवलं होतं ना तू. मला आत्ता तू दूध चहा दे, मला दूध आणि चहा प्यायचं. मी आणू ना, ठीक आहे ना?
ओके. थोडा गॅस न छोटा, छोटा गॅस ना छोटा.
हां, छोटा गॅस. ओके, चालेल, लाव बरं. अच्छा, कमी गॅसवर ठेवलं. आणि चहा असं का ठेवला ह्याच्यावर? असं झाकण का ठेवलं चहावर?
अरे मग ते अरे झाकण होणं की होतं, काढणं की नाही होणार.
अच्छा, झाकण ठेवलं तरच चहा होतो.
हा
मला तर इतके दिवस माहितीच नव्हतं ग अनु. अरे अगं चहा सांडला अनु.
<laughs> अरे कशा, अरे चहा सांडला अनु, तसं झाकण कोण लावतं अनु?
ए पुसते आता मी.
पुसती का? बरं बरं ठीक आहे. आता मला ह्याच्यामध्ये कॉफी दे बरं, ह्याच्यामध्ये मला कॉफी बनव आता. कॉफी कशी बनवणार तू?
कॉफी मम्मा मामा नाही येणार. काय सांग? दूध
दूध टाक त्याच्यामध्ये, टाक दूध, मी सांगते तुला. हां हां ओके. Then आता थोडीशी कॉफी पावडर टाक. हां, त्यानंतर गॅस चालू केला का पण?
अरे अरे मम्मा हे टाकायचं असं करू, असं करू,
कसं चहा?
असं म्हणा तिथं असं करू.
काय काय टाकती तू? फोडणी देते का कॉफीला?
हा नाही का बिना फुली नाही देते तुला पाय नाही देते तसं.
<laughs> अच्छा ठीक आहे. मला आता कॉफीवर पण झाकण ठेवलं. ठीक आहे, ह्या ह्या कपमध्ये दे ना मला प्लीज.
छोटा का तू छोटी आहे का?
हो मग मी अनु आहे ना, तू मम्मा आहे ना माझी.
हा दे.
Thank you Anu,
अरे मी मम्मा आहे.
thank you mamma. Wow, खूप टेस्टी आहे. Thank you.
mamma माझ्या बाबांनी नवीन आणलं. अरे हा माझ्या बाबांनी ना नवीन आणलं.
अरे तू मम्मा आहे ना?
माझं आणू माझ्या मम्मानी नवीन आणलं माझ्या मम्मानी.
ओके, तुझ्या मम्माने आणलं.
हा तू मी आणू तू मम्मा.
ओके ओके, मी आता मम्मा.
आता तू मम्मा, आता आणू. आता काय बनवताय मम्मा?
काय बनवते?
काय बनवू? अरे
कशाची भाजी बनवते?
मेथीची बनवू.
बनव.
ह्याच्यात बनवू.
हो बनव.
ह्याच्यात काय टाकू मम्मी?
मेथीच्या भाजीला काय टाकणार तू?
हे टाकू,
थांब, जिरे लसूण टाक तर रे इथं पहिल्यांदा. पहिले लगेच झाकण ठेवायची तयारी.
हे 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 पण टाकू, हे टाकू, हे सगळं टाकू.
काय सगळं नाही टाकायचं, सगळं टाकायचं नसतं अनु. बरं ठीक आहे, सगळं टाकलं का? लगेच झाकण ठेवायची तयारी पहिल्यांदा. अशी कोण भाजी बनवतं, असं कोण हलवतं? अगं हे कशासाठी दिलं त्यांनी? हे असं हा हलवायचं त्याला, आणि ते असं हातात घेतलं तुला, अगं तुला चटका बसल.
मम्मा
इथं ठेव. वेगळंच किचन आहे गड्या अनु तुझं.
अरे हे नाही म्हणते, हे नाही म्हणते काका, हे म्हणते.
ओके.
तू हे देते ना म्हणून हे घेतलं मी
बरं बरं.
तुला.
चॉपिंग बोर्ड तर बघा किती छान आहे अनु.
मम्मा तुला छोट मोठं पाहिजे का छोटं पाहिजे?
हा चॉपिंग बोर्ड किती छान आहे ग. तू याच्यावर भाज्या कट करत नाही ग.
कशाने कट करू? ह्याने कट करू?
कर. एवढं जोरात. <laughs>
पिझ्झाचं कट करू मग मी पिझ्झा देते, ओके?
हा दे.
आता बनवू?
हा बनव.
मम्मा खा. मम्मा, मी किती छान पिझ्झा बनवून हातात दे तुझ्या.
Thank you. Wow, किती छान बनवला. काय काय टाकलं पिझ्झा ह्याच्यामध्ये? काय काय टाकलं तू मला सांग.
हे टाकणं, हे टाकते, हे टाकणं.
काय ते, त्याचं नाव काय मला सांग.
सोपन आणि पत्ती आणि झाड आणि आणि
काय ते? कॅरट, ब्रोकोली, then Shimla मिरची.
आणि अरे कॅरेट आणि.